Hi, hello, welcome to Flavorful Life with Sonakshi. आज मी घेऊन आले आहे झटपट हेल्दी आणि स्वादिष्ट Paneer Salad Recipe. ही recipe आहे perfect weight loss, healthy eating आणि क्विक मीलसाठी. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी इथे मी घेते आहे उभा चिरलेला कांदा. त्यानंतर आपण यामध्ये ऍड करूयात बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक कापलेली काकडी, बारीक कापलेला गाजर, बारीक चिरलेली कोथिंबीर, चटपटीतपणासाठी चाट मसाला, तिखटपणासाठी काळी मिरी पावडर, चवीपुरतं मीठ आणि थोडासा लिंबाचा रस. आता यामध्ये आपण ऍड करूयात शंभर ग्रॅम पनीरचे तुकडे. हे सर्व मिश्रण आपण आता एकजीव करून घेऊया. मित्रांनो, या सॅलडचे बरेच फायदे आहेत. वेट लॉस आणि डायजेशनसाठी हे उत्तम सॅलड आहे. Paneer प्रोटीन रिच असल्यामुळे मसल्स मजबूत करतो आणि तृप्तपणा जास्त वेळ टिकून राहतो. भाज्या, कोथिंबीर, लिंबाचा रस यामुळे व्हिटॅमिन सी मिळते, ज्यामुळे इम्युनिटी वाढायला खूप मदत होते. पनीरमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस असतात, जे हाडे मजबूत करतात. विटामिन्स आणि मिनरल्समुळे स्किन ग्लो आणि हेअर ग्रोथला खूप मदत होते. कुकिंग न करता झटपट बनतं, यामुळे यातील न्यूट्रिएंट्सचा लॉस होत नाही. ही recipe दिसायला जितकी कलरफुल आहे तेवढीच याची चव सुद्धा अप्रतिम लागते. तर नक्की ही सॅलडची recipe करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. अजून अशाच क्विक अँड हेल्दी रेसिपीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा Flavorful Life with Sonakshi. Bye bye, love you.